नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी ब्लॉग या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर मी म सकाळी बनवले होते पोळ्या आणि वांग्याची भाजी. तर मी मस्त असं माझ्या मुलांनी चहा पोळी आणि भाजीसोबत जेवण केलं. नंतर त्याने चहा पिला दुपारच्या वेळेस. नंतर मी मस्त अशी शेंग शेंगदाणे तुरीच्या शेंगांची आमटी बनवायला घेतली. तर मस्त अशी आमटी बनवण्यासाठी मी तुरीच्या शेंगा भाजून घेतल्या, हिरव्या मिरचीची पेस्ट, कोथिंबीर सर्व टाकून मस्त अशी तडका करून घेतला आणि मस्त अशी मिक्सरमध्ये बारीक केलेली शेंगदाणे तुरीच्या सोल्याचे आमटी टाकून घेतली. मस्त अशी उकळी येऊ द्यायची आणि मस्त अशी आमटी तयार आहे. तर ही आमटी भातासोबत खूप छान लाग लागते. नंतर मी बनवली होती मस्त अशी वांग्याची भाजी. तर वांग्याची भाजी ती वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी मस्त असं वांगे चिरून घेतले. नंतर वांग्यामध्ये टाकण्यासाठी कोथिंबीर, लसूणची पेस्ट, कांदा कांदा बारीक चिरलेला आणि शेंगदाण्याचं कूट, जिरं, मोहरी बारीक करून घेतली. नंतर कढईमध्ये तेल टाकून सर्व ते जिरं, मोहरी, लसूण, कांद्याची पेस्ट, कोथिंबीर सर्व टाकून मिक्स करून घेतलं आणि भाजी टाकली. व्हिडिओ आवडला.